या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
प्रभात फेरीसोबत मुलींच्या घराजवळ जाऊन मुलींची आई व घरातील मंडळी या फेरीचे स्वागत करताना बघावयास मिळत होते. यावेळी या उपक्रमाअंतर्गत मुलींच्या नावाची पाटी घरावर लावण्यात येत होती. त्यामुळे मुलींच्या आईच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. ही प्रभात फेरी मुलींच्या घरी गेल्यानंतर मुलीच्या घरचे या फेरीचे स्वागत करीत होते. त्यानंतर मुलीच्या नावाची पाटी लावण्यात येत होती. यामुळे त्या मुलीच्या व कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत होता. या उपक्रमात जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मधील मनोहर आव्हाड, विलास ढोबळे, वंदना भडांगे, मोहिनी इंगळे, सुनीता बुवा, वंदना मुंडे, अश्विनी पाटील, जयश्री गायकवाड, राजेंद्र शेजवळ, प्रकाश दावले, सुनील शिंदे आदींसह विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय असा होता. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जिल्हा परिषद नाशिक, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी भुवनेश्वरी मॅडम, नाशिक जिल्ह्याच्या जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय धनकर मॅडम, सिन्नर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय डॉक्टर लता गायकवाड व गट शिक्षण अधिकारी माननीय श्रीमती मंजुषा साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानांतर्गत आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिन्नर नंबर 1 शिक्षणाची ज्योत ज्यांच्यामुळे घराघरामध्ये पेटली त्या क्रांतीवीर सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून आज आम्ही संपूर्ण आमच्या विद्यार्थिनी ज्या भागामधून येतात त्या भागामध्ये आज आम्ही प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीमधून एकच संदेश आज आम्हाला या पालकांना द्यायचा होता की मुलगा आणि मुलगी एक समान असून मुलगा आणि मुलगी यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद करू नका. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाउद्धारी, शिकलेली आई घरादाराला पुढे नेई. आज प्रत्येक घरामध्ये शिवबा शिवाजी महाराज हे जन्माला आले पाहिजे. ते संस्कार आज या बालकांवर होणे फार अत्यंत गरजेचे असून ते संस्कार, त्या संस्काराचं प्रभावी माध्यम हे शिक्षण आहे. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, हे आम्हाला या पालकांच्या मनावर रुजवायचं होतं आणि या सावित्रीबाई फुले जयंतीचा आज औचित्य साधून असा हा कार्यक्रम आम्ही इथे आज ही प्रभात फेरी कार्यक्रम आज आम्ही राबवला. आणि पालकांना आमचं एकच सांगणं आहे, प्रत्येक मुलीला तुम्ही शिकवा. यामधूनच आज आपल्या भावी या मुलींमध्ये भावी जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सभापती हे दडलेले आहे. का कुणी सांगू, उद्या आपल्या सिन्नर प्राथमिक शाळेची एखादी विद्यार्थिनी कल्पना चावला सुद्धा होऊ शकते. हेच आम्हाला यातून सांगायचं आहे. आपल्या मुलीला शिकवा. जय हिंद, जय.